बातमी जतमधून. जत तालुक्यातील उमदी येथे नगर विजयपूर राष्ट्रीय महामार्ग उमदी येथून गेलेला आहे आणि उमदी ते विजयपूर या पन्नास किलोमीटर महामार्गाची अवस्था अत्यंत दयनीय झालेली आहे. हा महामार्ग म्हणजे मृत्यूचा मार्ग अशी ओळख निर्माण झालेली आहे आणि शुक्रवारी रात्री दोन वाहनांचा अपघात झालेला आहे. दोन मोठी वाहने समोरासमोर आल्याने रस्त्याला बाजूपट्टी नसल्याने अपघात झालेला आहे आणि दोन्ही वाहने रस्त्याच्या कडेला पलटी झालेले आहेत. त्यामुळे वाहनांचे मोठे नुकसान झाले आहे, मात्र यामध्ये जीवितहानी झालेली नाही. मात्र अशा पद्धतीने उमदी विजयपूर हा राष्ट्रीय महामार्ग या ठिकाणी होत असलेले दररोजचे अपघात हे जीवघेणे ठरत आहेत. यामध्ये अनेक अपघात झाले आहेत, अनेकांचे जीव गेले आहेत, मुक्या प्राण्यांचे जीव तर दररोज जात आहेत. मात्र उमदी विजयपूर हा जो राष्ट्रीय महामार्ग आहे या महामार्गाचं रुंदीकरण करावं आणि रस्त्याच्या बाजूच्या ज्या बाजूपट्ट्या आहेत त्या तात्पुरत्या तरी रुंद कराव्यात अशी मागणी इथे होत आहे. शुक्रवारी रात्री पाऊस चालू असल्याने समोरासमोरून दोन वाहने मोठी आली आणि या वाहनाला बाजू देत असताना साईड पट्टी नसल्याने एक वाहन रस्त्याच्या कडेला पलटी झालं आणि समोरून गेलेलं जे वाहन होतं ते सुद्धा दुसऱ्या बाजूला पलटी झालेलं आहे आणि त्या अपघातामध्ये दोन्ही वाहनांचे मोठे नुकसान झाले आहे. यामध्ये कोणतीही जीवितहानी झाली नाही. मात्र अशाच पद्धतीने अपघात होत राहिले तर मोठ्या अपघाताची शक्यता देखील वर्तवली जात आहे. त्यामुळे संबंधित महामार्ग प्रशासन, ठेकेदार आणि पी डब्ल्यू डी विभागाने याकडे लक्ष देऊन तात्काळ या रस्त्याचे रुंदीकरण करावे, बाजूपट्ट्या रुंद कराव्यात आणि या ठिकाणी सूचना फलक आणि रेडियम्स लावून घ्यावेत अशी मागणी इथे होत आहे. जर संबंधित प्रशासनाने लक्ष न दिल्यास आपण तीव्र आंदोलन करू आणि महामार्ग रोखू असा इशारा इथल्या नागरिकांनी दिलेला आहे.
तसं नाही, रात्री तुम्हाला काय घडलंय ते सांगा.
रात्री आयशरवाल्यानं गाडी दाबल्यामुळं साईडपट्टी नसल्यामुळं गाडी खाली आली आणि डबल गाडी इथं बसत नाही. डबल गाडी बसत नसल्यामुळं गाडी पलटी झाली.
पाटी नाही, काही नाही. पाटी नसल्यामुळे ना इथं काहीच समजून येत नाही. रोड छोटा आहे, एकदम फेस टू फेस रोड आहे. टेलर आलेला होता तिकडनं बाहेर, असा लोड बाहेर होता आणि लोड बाहेर असताना काय झालं की माझी गाडी थोडी खाली सरकली. खाली सरकली, इकडलं कचरा नसल्यामुळं पुलाचा कटडा नाही, इथं पाटी नाही, काहीच नाही. त्यामुळं गाडी एकडची एकड झाली. माझा जीव वाचला त्याच्यातच मोठं आहे. हे काय झालं, पूर्ण कटडा नुसते गाडी गेल्याबरोबर पूर्ण खाली पडला आहे.
हे कच्चा रस्ता आहे. चांगला रस्ता असल्यावर या साईड पट्टी नाही, पुलाचा कट्टाडा पण नाही, वर पाटी पण लावलेली नाही की बाबा इथं काय स्पीड स्पीड ब्रेक नाही. अशा रोडला स्पीड ब्रेक पाहिजे. ड्रायव्हरला समजून येतं आहे की बाबा पुढं काहीतरी बारीक रस्ता असेल अगर काय असेल, माणूस बरोबर गाडी चालवतो ना. वर स्पीड ब्रेक पण नाही आणि पाटी पण नाही. कॉर्नरची पाटी लागते वर, वर काय पाटी नाही. त्याच्यामुळे ना हे हादसा झाला. एवढंच की जीव वाचला. गाडी खाली पुलात पडत होती, एवढंच झालेलं आहे. गाडीचे चेसी एकड आहे, गाडी एकड आहे, पूर्ण तुटून गेले गाडी. एवढं नुकसान झालं, भरपूर नुकसान झालं.